जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत RTI कायद्याबद्दल. RTI कायदा म्हणजेच माहिती अधिकार कायदा 2005. सरकारकडून माहिती मागवण्याचा आपल्याला हक्क आहे, पण तो कसा वापरावा, कधी वापरावा आणि तो कायदा कोण वापरू शकतो? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद.
RTI म्हणजे काय? मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का RTI म्हणजे काय? RTI म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन, माहितीचा अधिकार. हा कायदा 2005 साली भारत सरकारने लागू केला होता. या अंतर्गत प्रत्येक भारतीय नागरिकाला सरकारी विभागाकडून माहिती मागण्याचा आणि ती वेळेत मिळवण्याचा हक्क आहे. ही माहिती सरकारी कागदपत्रे, अहवाल, फाईल, निर्णय, आर्थिक व्यवहार या संदर्भात असू शकते. मित्रांनो, हा कायदा 12 ऑक्टोबर 2005 पासून संपूर्ण भारतात लागू झाला होता. त्यामुळे प्रत्येक भारतीय नागरिकाला सरकारी खात्याकडून कोणतीही माहिती मागवण्याचा हक्क मिळतो. माहिती म्हणजे फायली, आकडेवारी, खर्च, निर्णय, शिफारसी, कारणं, कामाची स्थिती इत्यादी. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत RTI कायद्याची रचना कशी आहे. RTI कायद्यानुसार प्रत्येक सरकारी कार्यालयात एक माहिती अधिकारी, पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर PIO नियुक्त केलेला असतो. नागरिकाने माहिती हवी असल्यास तो एक साधा अर्ज करून PIOकडे पाठवू शकतो. हा अर्ज कोऱ्या कागदावरही लिहूनही चालतो. या कायद्यात 30 दिवसांच्या आत उत्तर देण्याची सक्ती असते. आता आपण पाहणार आहोत RTI वापरण्याची प्रक्रिया. RTI अर्ज सादर करताना नागरिकाला 10 रुपये शुल्क भरावे लागते. अर्ज पावतीसह स्वीकारला जातो आणि नंतर संबंधित विभाग तपासून मागितलेली माहिती पुरवतो. जर माहिती वेळेत मिळाली नाही किंवा अपुरी मिळाली तर अर्जदार दुसऱ्या अधिकाऱ्याकडे अपील करू शकतो. ही प्रक्रिया पारदर्शक व कायदेशीर पद्धतीने चालते. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, RTIची गरज का भासली? आधी सरकारी कामकाज पारदर्शक नव्हतं. कोणती योजना चालू आहे, किती पैसे खर्च झाले हे नागरिकांना कळत नव्हतं. त्यामुळे भ्रष्टाचार वाढला आणि सामान्य माणूस माहितीपासून वंचित राहिला. म्हणूनच RTI कायदा आला, सरकार जबाबदार बनवण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का RTI कायद्याचा इतिहास? RTI मागणीची सुरुवात झाली 1919मध्ये. राजस्थानमधून मजदूर किसान शक्ती संघटनाने MKSS RTIसाठी आंदोलन केले. नंतर 2002मध्ये मध्यंतरी कायदा आला, पण 2005मध्ये तो पूर्णपणे अंमलात आणला गेला.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल कोण करू शकतो RTIसाठी अर्ज? कोणताही भारतीय नागरिक RTIसाठी अर्ज करू शकतो. वय, जात, लिंग, धर्म काहीही विचारात घेतलं जात नाही. अगदी विद्यार्थी देखील RTIसाठी अर्ज करू शकतात. गरज आहे फक्त स्पष्ट हेतू आणि माहितीची आवश्यकता. आता आपण पाहणार आहोत RTI अर्ज कसा करावा ऑफलाईन पद्धतीने. साध्या कागदावर अर्ज लिहा. तुम्ही कोण, कोणती माहिती हवी आहे आणि तुम्हाला ती माहिती का हवी आहे. संबंधित सरकारी खात्याकडे पोस्टाने किंवा प्रत्यक्ष अर्ज द्या. 10 रुपये फी पोस्टल ऑर्डरने किंवा रोख स्वरूपात द्यावी लागते. बिलो पॉवर्टी लाईन लोकांसाठी मोफत, म्हणजेच जे लोक दारिद्र्य रेषेच्या खाली येतात त्यांच्यासाठी हे मोफत आहे. आता आपण पाहणार आहोत RTI अर्ज ऑनलाईन पद्धतीने कसा करावा. www.rtionline.government.in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करा. तुमचं नाव, माहितीचा तपशील, विभाग निवडा आणि फी भरा. अर्ज तुमच्या मेलवर आणि SMSद्वारे मिळतो. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आता पाहूया RTIला अर्ज केल्यानंतर किती दिवसांनी उत्तर मिळतं. RTIला 30 दिवसांच्या आत उत्तर मिळणं गरजेचं आहे. जर अर्ज चुकीच्या खात्याकडे पाठवला गेला असेल तर 5 दिवसांच्या आत योग्य खात्यात पाठवतात. माहिती न दिल्यास अधिकारी दंडाच्या पात्र ठरतो. आता आपल्याला समजले आहे RTIकडून कोणती कोणती माहिती मिळते. तर आता पाहूया RTIकडून कोण. मित्रांनो, आपल्याला हे माहीत होतं की RTI आपल्याला माहिती पुरवतं, पण आता पाहूया RTI आपल्याला कोणती माहिती देत नाही. काही माहिती RTI अंतर्गत दिली जात नाही, जसं की देशाच्या सुरक्षेशी संबंधित माहिती, खाजगी वैयक्तिक माहिती, कोर्टातील प्रलंबित प्रकरण. काही संरक्षण संस्था RTIच्या बाहेर ठेवण्यात आल्या आहेत, जसं की CBI. जर आपल्याला माहिती मिळाली नाही तर काय? जर उत्तर मिळालं नाही तर तुम्ही प्रथम अपील करू शकता विभागीय अधिकाऱ्याकडे 30 दिवसात. त्यानंतरही उत्तर न मिळाल्यास द्वितीय अपील माहिती आयोगाकडे 90 दिवसात. दोषी अधिकाऱ्यावर 250 रुपये प्रतिदिवस दंड आकारता येतो. आता आपण पाहणार आहोत RTI वापराची उदाहरणं. अनेक लोकांनी RTIचा वापर करून सरकारी घोटाळे उघड केले. एखाद्या रस्त्याचा कामाचा खर्च कधी झाला, किती झाला हे नागरिकांनी विचारून भ्रष्टाचार उघड केला. शिक्षक शाळेत येतात का यासाठीही RTI वापरण्यात आली. सरकारी योजना सामान्य लोकांपर्यंत पोहोचतात का ते तपासण्याचा हक्क आपल्याला मिळाला आहे.
मित्रांनो, RTIचा वापर करून काही लोकांनी गैरवापरही केला आहे. काही लोक RTI वापरून इतरांची खाजगी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. माहिती मिळवून ब्लॅकमेलिंग करणे किंवा चुकीचा हेतू ठेवणे गैरवापर ठरतो. त्यामुळे सरकारने RTI कायद्यात काही सुधारणा केलेल्या आहेत. निष्कर्ष व शेवट. RTI कायदा हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. हा कायदा आपल्याला सरकारकडून माहिती मागवण्याचा अधिकार देतो. पारदर्शकतेकडे आणि जबाबदारीसाठी आपण या अधिकाराचा योग्य वापर करून चांगले प्रशासन तयार करू शकतो. RTI म्हणजेच माहितीचा अधिकार हा सामान्य नागरिकाला मिळालेला एक सशक्त आणि लोकशाहीचा खरा हक्क आहे. या कायद्यामुळे सरकारच्या कामकाजामध्ये पारदर्शकता आली असून प्रत्येक नागरिक सरकारकडे थेट माहिती मागू शकतो आणि ही माहिती वेळोवेळी आणि योग्य प्रकारे मिळणं हे तुमचं संविधानिक अधिकार आहे. या कायद्याचा उपयोग करून अनेकांनी शासकीय योजनांतील गोंधळ, भ्रष्टाचार, कामांतील दिरंगाई यावर प्रकाश टाकला आहे. RTI केवळ तक्रार करणं नाही, तर जबाबदारीची मागणी करणं आहे. योग्य कारणासाठी योग्य पद्धतीने वापर केला तर RTIमुळे प्रशासन अधिक जबाबदार आणि जनतेसाठी कार्यरत बनू शकतं. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच जर नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.